पुन्हा एकमेकांना जोडले. आम्ही दोघंही पुन्हा पुन्हा नापास होत असू म्हणूनही असेल कदाचित, पण आमच्या दोघांची मैत्री दीर्घकाळ टिकून होती.
अभिनंदन.
सुरुवातीपासून अखेरपर्यंत ती टिकून होती. अनेकदा माझ्याच गोंडपाटाला त्याचं स्वतःचं नाव देऊन तो माझा गोंडपाट आपल्या स्वतःच्या मालकीचा करून टाकीत असे आणि वर मी तक्रार केली की जास्त भात जेव म्हणजे तांदूळ संपतील आणि गोंडपाट रिकामा होईल, असा तो मला फुकटचा सल्लाही देत असे. अभ्यासात आमच्या दोघांची जर तुलना केली तर नरूच्या मानानं मी थोडासा अधिक हुशार होतो. त्यामुळे परीक्षेच्या वेळी बगळ्यासारखी मान उंच करून माझ्या खांद्यावरून जे जे काही माझ्या पाठीवर दिसेल ते सारं आपल्या पाठीवर उतरवून तो वेळ मारून नेत असे. आणि निकाल लागला की आम्ही दोघंही नापास होत असू.